आहे. तर मंडळी, आज आपण बघणार आहोत जालना जिल्ह्यातील 1952 ते 1919 पर्यंत कोण कोण मंडळी हे खासदार झालेले आहेत. जालना जिल्ह्यामध्ये जालना vidhansabha मतदारसंघ, बदनापूर vidhansabha मतदारसंघ, भोकरदन vidhansabha मतदारसंघ हे जालना जिल्ह्यातले मतदारसंघ या लोकसभा मतदारसंघामध्ये येतात. तर औरंगाबाद जिल्ह्यामधले सिल्लोड vidhansabha मतदारसंघ, फुलंब्री vidhansabha मतदारसंघ आणि पैठण vidhansabha मतदारसंघ हे या लोकसभा मतदारसंघामध्ये. तर मंडळी, 1952 साली हनुमंतराव गणेशराव हे खासदार झाले होते. काँग्रेसकडनं त्यांनी ही निवडणूक लढवली होती. त्यानंतर 1957मध्ये सैफ एब्बी तय्यबजी हे खुल्या प्रवर्गातून खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1998 साली जालना पोटनिवडणुकीत ए व्यंकटराव घारे हे खासदार झाले होते. त्यांनी SAM पक्षाकडून निवडणूक लढवली होती. 1960 साली झालेल्या पोटनिवडणुकीत RN राव हे खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1962मध्ये रामराव नारायणराव हे खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1967मध्ये VN Jadhav हे खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1971 साली बाबूराव जंगलू काळे हे खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1977 साली पुंडलिक हरी दानवे हे खासदार झाले होते. त्यांनी BLD पक्षाकडून ही निवडणूक लढवली होती. 1980 साली बाळासाहेब रामराव पवार हे खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1984मध्ये बाळासाहेब रामराव पवार हेच परत एकदा खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1989मध्ये पुंडलिक हरी दानवे हे खासदार झाले होते. त्यांनी भाजपाकडून ही निवडणूक लढवली होती. 1991मध्ये अंकुशराव टोपे हे खासदार झाले होते. त्यांनी काँग्रेसकडून ही निवडणूक लढवली होती. 1996 साली उत्तमसिंग राजधारसिंग पवार हे खासदार झाले होते. त्यांनी भाजपाकडून ही निवडणूक लढवली होती.
1998 साली परत एकदा उत्तमसिंग पवार हेच खासदार झाले होते. त्यांनी यावेळेस देखील भाजपाकडूनच निवडणूक लढवली होती. 1999 साली रावसाहेब दादाराव दानवे हे खासदार झाले. त्यांनी भाजपाकडून ही निवडणूक लढवली. त्यानंतर पुन्हा एकदा 2004मध्ये रावसाहेब दादाराव दानवे हे परत एकदा खासदार झाले. त्यांनी यावेळेस देखील भाजपाकडून आपली निवडणूक लढवली होती. 2009 साली परत एकदा रावसाहेब दादाराव दानवे हेच जालना जिल्ह्यातील खासदार झाले. त्यांनी यावेळेस देखील भाजपाकडून निवडणूक लढवली. सलग 2014मध्ये देखील रावसाहेब दानवे हेच खासदार झाले. त्यांनी भाजपाकडून निवडणूक लढवली होती. आणि 2019 साली देखील रावसाहेब दानवेच हेच खासदार झाले. सलग पाचव्यांदा ते खासदार झाले. त्यांनी भाजपाकडून ही निवडणूक लढवली होती आणि विजयी झाले होते.